नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी न्यूज पाहणार आहोत. बघा, पेपरला आजच्या पेपरला आलेली न्यूज आहे की शिक्षकांची वाढीव पदे देणार, त्याचप्रमाणे पेसा क्षेत्रात दोनशे सदतीस कंत्राटी शिक्षक नियुक्तीचे आदेश, त्याचप्रमाणे आयुक्तांच्या दरबारात शिक्षकांच्या समस्या आणि पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या भरतीला अखेर मुहूर्त, अशा प्रकारचे आपण न्यूज पाहणार आहोत. चला तर पहिली न्यूज आहे बघा, लोकमत पेपरला आलेली न्यूज आहे. तर शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे आपल्या संघटनेच्या विविध मागण्यांच्या वेळी मुख्याध्यापक संघटनेचे तानाजी माने व इतर पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. बघा, तर शिक शिक्षकांची वाढीव पदे देण्यासाठी म्हणजेच की काय शिक्षकांच्या पदे वाढण्यासाठी इथं हा म्हणजे शिक्षकांच्या जी पदे आहेत ती जास्तीत जास्त पदे येण्यासाठी इथं प्रयत्न केला जात आहेत. बघा, दादा भुसे यांचे मुख्याध्यापकांना आश्वासन. बघा, सोलापूरमधील न्यूज आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने पुणे येथे शिक्षण मंत्री दादा भुसे यांची मुख्याध्यापक महामंडळांचे पदाधिकारी सुभाष माने अध्यक्ष, तानाजी माने सचिव, नंदनकुमार सागर यांच्या नेतृत्वाखाली भेट घेतली होती. तेव्हा शिक्षण मंत्र्यांनी मन महामंडळाच्या मागण्यांबाबत आपण सकारात्मक असून सेवक संचात शिक्षकांची वाढीव पदे देऊ असे आश्वासन देखील दिले आहेत. म्हणजे शिक्षकांची वाढीव पदे पदे देणार असे या प्रकारे मुख्याध्यापक मंडळ महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांना माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी त्यांना आश्वासन दिलेले आहे. बघा, त्यात त्याचप्रमाणे ते पुढे म्हणतात की मुख्याध्यापक महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर पंधरा दिवसात बैठक घेऊन प्रलंबित असलेली पंधरा दिवसात बैठक घेऊन प्रलंबित असलेली प्रश्न मार्गी लावले जातील. एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या अगोदर जे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठी वित्त विभागाबरोबरच लवकर बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन देखील त्यांनी दिलेले आहे. बघा, दोन हजार पाचच्या अगोदर जे शिक्षक आणि शिक्षकेतर जे कर्मचारी आहे, शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे शिपाई, आपण काय म्हणतो क्लर्क, त्याचप्रमाणे आतमध्ये जे क्लर्क असतात, टायपिस्ट असतात, शिपाई असतात, त्यांना शिक्षकेतर कर्मचारी असे म्हणतात. मग त्यांचे जे पेन्शन आहे त्या बाबतीत निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी बैठक घेणार आहे वित्त विभागाच्या कडून प्रश्न मार्गी लावू असे देखील आश्वासन दिलेले आहे. त्याचप्रमाणे दर दरम्यान संघटनेकडून कला, क्रीडा आणि कार्यानुभव, बघा कला, क्रीडा आणि कार्यानुभवचे जे पदे असतात ते खूप कमी असतात, मग त्यामुळे त्या पदांच्या बाबतीत देखील त्यांनी निर्णय घेणार आहे. पदे हे सेवक संचात स्वतंत्र दाखवावेत, म्हणजे सेपरेट पदे त्यांची कलाची, क्रीडाची आणि कार्यानुभवाची ही सेपरेट पदे यावीत यासाठी देखील मागणी केलेली आहे. शिवाय वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगाप्रमाणे मिळावे, म्हणजेच की काय सेवन्थ पे स्केल लागू व्हावा अशा मागण्या मुख्याध्यापक महामंडळाने केल्या आहेत. याप्रमाणे संघटनेचे सचिव Nalawade Sunil Pandit, doctor D S Ghugare, Vaman तर्फे B B Patil, Prasad Gaikwad, Adinath Thorat, J K Patil, Arun Thorat, Sandesh Raut, Amrut Pandhare, Ramesh Tarwadekar, Ujjwala Patil, Sanjay Kumar Jhambare, Mukesh Patil, V मा धोलनकर पदाधिकारी इत्यादी उपस्थित होते. बघा, आजच्या पेपरला आलेली ही न्यूज आहे एकोणीस तारखेला. तर यामध्ये काय केलेलं आहे की शिक्षकांचे वाढीव पदे देण्याबाबतीत काय केलेलं आहे की दादा भुसे यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसरी न्यूज आहे बघा की लोकमत पेपरलाच आजच्या आलेली, पेसा क्षेत्रात दोनशे सदतीस कंत्राटी शिक्षकांची नियुक्तीचे आदेश दिले आहे आहे बघा, देण्यात आलेले आहे. नाशिकमधील ही न्यूज आहे. जिल्ह्यातील आदिवासी भागातील आठ तालुक्यातील शाळांना मिळणार शिक्षक. तर बघा, नाशिक जिल्ह्यातील पेसा क्षेत्रात असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये रिक्त असलेल्या पदांवर शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील गुणवत्ता क्रमांकानुसार यापूर्वी गतवर्षी ऑक्टोबरमधील आदेशान्वये एकूण पाचशे एकोणसाठ उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली होती. म्हणजेच की काय दोन हजार बावीसला जे शिक्षक आपली जी शिक्षक आणि अभियोग्यता चाचणी झालेली आहे तर त्यामध्ये पाचशे एकोणसाठ उमेदवारांना त्यांनी नियुक्ती देण्यात आलेली होती. त्या आदेशानुसार नियुक्ती झा दिल्यानंतर शाळांवर जे उमेदवार हजर झाले नाहीत अशा उमेदवारांचे नियुक्ती आदेश रद्द करण्यात आले आहेत. या उमेदवारांच्या जागी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आसिमा मित्तल यांच्या स्वाक्षरीने दोनशे सदसत्त सॉरी दोनशे सदतीस उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आले. बघा, तर जे गैरहजर होते मुलं तर त्यांच्या म्हणजे जे रद्द होते तर जी मुलं आली नव्हती तर त्यांच्या ठिकाणी काय केलेलं आहे की दोनशे सदतीस उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आले. नियुक्ती आदेश निर्गमित झाल्यामुळे जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागातील शाळांना शिक्षण शिक्षक मिळणार आहेत. तर काय होणार आहे त्यामुळे काही काही दुर्गम भागातील आदिवासींच्या मुलांना शिक्षक मिळणार आहेत. त्यामध्ये भाषा विषय समूह, गणित व विज्ञान, समाजशास्त्र विषय समूह आणि पहिली ते पाचवी सर्व विषयांच्या शिक्षकांचा समावेश आहे. प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन बच्छाव यांनी वेळोवेळी आढावा बैठक घेऊन सदर शिक्षकांच्या नियुक्ती कामी गुणवत्तेनुसार कागदपत्रे देखील पडताळणी केली होती. त्या अनुषंगाने डॉक्टर बच्छाव व सामाक्ष सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही करत उपशिक्षणाधिकारी भास्कर कणोज व सर्व पंचायत समित्यांचे गटशिक्षणाधिकारी यांनी आदेश निर्गमित केले आहेत. या संदर्भात सहाय्यक प्रशासक अधिकारी रवींद्र आंधळे, अनिल गीते, कनिष्ठ प्रशासन अधिकारी अर्जुन निकम, अनिल दराडे, वरिष्ठ सहाय्यक निलेश पाटील आदींनी परिश्रम घेतलेत. बघा, तर पेशा क्षेत्रात दोनशे सदतीस कंत्राटी शिक्षकांची नियुक्तीचे आदेश काढलेले होते. म्हणजे जे पाचशे एकोणसाठ उमेदवारांची नियुक्ती झालेली होती दोन हजार बावीसच्या अभियोग्यता अनुसार, तर जे उरलेले उमेदवार हजर न झाले होते तर त्यांच्या जागी काय केले आहेत की दोनशे सदतीस कंत्राटी शिक्षकांची इथं नियुक्ती केली आहे. त्यामुळे काय होणार आहे की जी दुर्गम भागातील मुलं आहेत त्यांना, आदिवासींची जी मुलं आहेत दुर्गम भागातील त्यांना शिक्षक मिळणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या शिक्षण शिक्षणाचा देखील प्रश्न हा मार्गी लागले लागणार आहे. बघा, पुढील न्यूज पाहूया आपण. तर बघा, आयुक्तांच्या दरबारात शिक्षकांच्या समस्या. बघा, तर यवतमाळमधील न्यूज आहे. आयुक्तांच्या इथे वेगवेगळ्या शिक्षकांच्या बाबत समस्या मांडण्यात आलेल्या आहे. बघा, शासन दरबारी शिक्षकांच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत, त्या निकाली काढण्यासाठी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांची शिक्षक संघटना समन्वय महासंघाचे राज्याध्यक्ष मधुकर काठोळे यांनी भेट घेऊन चर्चा केली आहे. तर राज्याध्यक्ष यांनी म्हणजेच की काय शिक्षक संघटनेच्या वतीने काय केले आहे की जे आयुक्त आहेत शिक्षण विभागाचे सचिंद्र प्रताप सिंह यांची भेट घेतलेली आहे. तर पुढे काय म्हटलंय बघा, विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुखांची अनेक पदे रिक्त आहेत. म्हणजेच केंद्र प्रमुखाची त्याचप्रमाणे विस्तार अधिकाऱ्यांचीही शिक्षण विभागातील अनेक पदेही रिक्त आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता व प्रशासनावर त्याचा दूरगामी परिणाम होत असल्यामुळे लवकरात लवकर ही पदे भरण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. शिक्षक संच मान्यतेत बदल करणे गरजेचे असून पटसंख्या अभावी अनेक शाळा बंद पडू शकतात. तर बघा काय केलेलं आहे की शिक्षक संच मान्यतेच्या अभावामुळे अनेक शाळा या काय होतात की बंद पडू लागलेले आहेत. तर त्यामुळे काय तर बंद पडू लागले आहेत. आधार इनव्हॅलिड विद्यार्थी संख्या या विषयासोबतच जिल्ह्यातील नक्षलवाद भागात काम करणाऱ्या शिक्षकांना देखील काय मिळाले पाहिजे की वाढीव घरभाडे भत्ता. बघा, वाढीव घरभाडे भत्ता देखील त्यांना मिळाले पाहिजेत. त्या दृष्टीने टॅब लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. जिल्हा परिषदेचे पत्र मिळताच तत्काळ टॅब उपलब्ध करून देण्याचे देखील आश्वासन दिलेले आहे. बघा, तर जे दुर्गम भागात नक्षल भागामध्ये जे शिक्षक आहेत तर त्यांना वाढीव भत्ता मिळावा, घरभाडे मिळावे या दृष्टीने देखील इथं प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे जिल्हा प तात्काळ टॅब उपलब्ध करून द्यावा अशी देखील इथं मागणी केलेली आहे. यवतमाळमधील ही न्यूज आहे. तर पुढील न्यूज पाहू.